पोळ्यानिमित्त आठवडी बाजार बैलांच्या सजावटीच्या साहित्याने सजला होता. सध्या पोळ्याच्या निमित्ताने बाजारात विविध प्रकारचे रंगबेरंगी सजावटीचे साहित्य विक्रीसाठी आले आहे.
शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला सण बैलपोळा सण एका दिवसावर येऊन ठेपला आहे. बावीस ऑगस्ट रोजी बैलपोळा सण साजरा होणार आहे. या बैलपोळ्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर बैलांच्या सजावटीच्या साहित्यांनी बाजारपेठ फुलली आहे. आठवडी बाजारपेठेत देखील विविध प्रकारचे रंगबेरंगी सजावटीचे साहित्य विक्रीसाठी दाखल झालेत. वर्षभर आपल्याला साथ देणाऱ्या बैलांच्या सजावटीसाठी शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात साज शृंगाराच्या साहित्याची खरेदी करण्यासाठी गर्दी करताना पाहायला मिळतोय. बैलांना सजवण्यासाठी रंगबेरंगी कापडे, गोंडे, माळा, कागदी आणि प्लास्टिकचे मुकुट, घागरमाळा, घंटा, पितळी पाटा, काड्या तसेच रंगीत झेंडे आणि शोभेच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहेत. ग्रामीण भागातून शेतकरी आणि बैलगाडी मालक मोठ्या संख्येने शहरातील बाजारात साहित्य खरेदीसाठी येत आहेत. या पारंपरिक सणामुळे बाजारपेठेत उल्हासाचे वातावरण निर्माण झाले आहे.